एकीकडे कबूतरखान्याला विरोध होत असताना संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील कबूतरखान्याचं मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. तर स्थानिक रहिवाशांचं हित जपून प्रत्येक वॉर्डामध्ये कबूतरखाना उभारण्याचा मानस आहे असं मंगलप्रभात लोढा यांनी म्हटलं आणि त्यामुळे नवा वाद निर्माण झालाय. देवेंद्र फडणवीस यांचं यावर काय म्हणणं आहे? तुम्हाला कोर्टाचा निर्णय मान्य नाही का? तुम्हाला महाराष्ट्राच्या जनतेच्या आरोग्याचा विषय मान्य नाही का? असा सवाल संजय राऊतांनी केलाय.
ठिकाणी असे तुम्ही एक एक राबवणार आहात ही योजना?
आणि आमची कल्पना असं आहे की प्रत्येक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वार्डमध्ये एक कमीत कमी एक असा कबूतरखाना उभा राहावा.
संपूर्ण महाराष्ट्रात विरोध झाला, त्यानंतर अतिशय चांगल्या प्रकारे.
मुंबई मुंबईमध्ये हा प्रॉब्लेम होती म्हणून मुंबईमध्ये आपण सुरुवात केली आहे.
देवेंद्र फडणवीस यांचं काय म्हणणं याच्यावरती आहे? सुप्रीम हायकोर्टाचा निर्णय तुम्हाला मान्य नाही का? तुम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेचा आरोग्याचा विषय मान्य नाही का? हा लोढा साहित्य संघाच्या लोढा साहित्य संघाच्या निवडणुकीत जाऊन मतदान करतात, त्यांचा आणि साहित्य संघाचा संबंध काय? काय तो भूखंड पण जातोय आमचा. महा मुंबईतल्या प्रतिष्ठित ज्या मराठी संस्था आहेत आणि त्यांच्या जागा मोक्याच्या जागी आहेत, तेथे देवेंद्र फडणवीस यांचे निकटचे बिल्डर राजकीय लॉबी आहे, त्यांचं लक्ष आहे.